राष्ट्रवादी पक्षाची चिंचिन भीत म्हणजे तर काही ठरणार नाही असे ना। कोल्हापूर जिल्ह्याचे नेते आणि आमचे नेते आदरणीय ने ने कोल्हापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आणि आमचे मित्र आदरणीय बाबासाहेब पाटील साहेब खासदार परबदेवी साहेब आमदार साहेब त्याचबरोबर सर्व नेते मंडळी राष्ट्रवादी पक्षाचे आणि आमच्या सोबत आज राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करणारे सर्व आजी माजी नगरसेवक नगराध्यक्ष माजी नगरसेविका आणि सर्व तरुण इतर मंत्री मी खरं म्हणजे तकेल साहेब शिवसेनेचा जिल्हा म्हणून मला घालवलं वाटत काय करायचं काय करायचं परंतु प्रेम खरं म्हणजे माझ्या वाट्याला बारा वर्षाचा वनवासी साहेब केली सांगतील तर त्या पडतो आणि माझ्या तुम्हाला शक्यतो काय करत नाही आमची ती पार्टी फुटली ती कोल्हापूरच्या माझ्या नावासी राजीरांच्या बाजूला गेलो त्याला वाईट आपण होत परंतु आज साहेबांच्या जवळ आलो खरंच साहेबांना मला पहिल्यांदा प्रेम दिलं सांभाळलं नगरपालिकेच्या राजकारण जवळ शहाण्णव फक्त साहेबांची कृपा प्रेम ताकत हे सगळं होतं दोन वेळा झालो नगराध्यक्ष झालो शिवसेनेची नाव झालो परंतु त्या साहेबांना जरा मला आशीर्वाद होता झालो साहेबांच्या बाबतीत बाबासाहेबांनी सांगितलं खरच काम त्याच प्रचंड आहे साहेबांचे काम, ती काम पर क्या मंत्री आपल्या आली आणि गावी अशी स्कीम काढली ती परदेपी साहेब आणि मी एवढी बेमत आली गावागावातन सगळ्या मुस्लिम साहेबांचा जिल्ह्यातनं राज्यात गौगवा झाला आणि आज खर म्हणजे म्हणजे काय काही काळ ह्याच्या काळात जी कोल्हापूर जिल्ह्यात पाठवून सराव आणि ते भले बले म्हणजे पत्नीचे वगैरे राहुल पाटलांचा प्रवेश म्हणा आणि आता दोन माझ्या कामावर प्रवेश म्हणा आणि परत जो कोल्हापूर जिल्हा आहे तो राष्ट्रवादी न म्हणायचा

आणि परत वर्षा घ्यायचे हा साहेबांचा फार मोठे आहे आणि आज मी सांगतो कुठेही गेलो काही गेलो आज साहेबांना मी पुढे सोडून कधीही जाणार नाही मी एवढा आश्चर्य काय घेऊ दे तुमच्या मनात काय घेऊ दे मी काय केलं मी सोडून जाणार नाही एवढा आमचा विषय झाला आणि त्यामुळं आज आम्ही एवढा अतिरिक्त प्रवास करून आमच्या आया बहिणी सगळ्या सर्वात प्रवास केला कुणी झोपलं नाही कुणी शिकले पण काढे आता आमदार सकाळचा नाश्ता नाही छान नाही प्रेम असावं तर कसं असावं याचं जातीमध्ये उदाहरण आहे मी आज राष्ट्रवादी आहे साहेबांच्या काम करणार आहे काय काय करतो बघा कारण मी साहेबांना आमचं माहिती आहे मी तुमचं भरपूर जवळ टीचर मी राष्ट्रवादी तालुका होतो आवाज साहेबांवर काम केलं काम केलं आणि ते काम आमच्याकडे करून घ्यायची कला ही दुसऱ्याला कुणाला म्हणजे साहेब कुणाला जमणार नाही कार्यकर्त्याला घालवायची गरज कार्यकर्त्याला हे करायचं एक नंबरच काम साहेबांचं आहे आणि खरंच अजून कोल्हापूर जिल्ह्याला या महाराष्ट्र राज्याला सुद्धा साहेबांसारख्या माणसाची गरज आहे आज तांबुरी साहेबांनी सांगितलं की शाहूबा तुम्ही टक्केदार कधी माणसं लावून जर साहेबांच्या घरात लावून तिला सकाळ जर पाहत तर तुमच्या लक्षात येईल की साहेबांचं काय काम आहे साहेबांचं केवढ मोठे पण आहे तुमचे त्या दिवशी <laughs> असं आहे की माणसाच्या शेवटच्या माणसाचा विकास झाला पाहिजे शेवटच्या माणसाचं काम झालं पाहिजे शेवटच्या माणसाचं कल्याण झालं पाहिजे एका हेतून ते शहा महाराजांच्या नदीत काम करतात अशा माणसाच्या पाठीशीराने परत त्याच्यावर काम करायची संधी आम्हाला मिळून दिली त्याबद्दल साहेब तुमचं बाबासाहेब पाटील साहेबांचे सर्व तुमचं मी आभार मानतो रणजित दादा आणि आम्ही दोघांनी भेटलो रणजित दादा सुद्धा त्रेचाळीस वर्षी चेअपन होते कुकुजी सदस्य होते शेतकरी संघाचे होते मार्केटिंग फेडरेशन होते त्यांचा सुद्धा सरकार आता चांगला अनुभव आहे आणि आमचं दोघांचं ठरलं आम्ही दोघांनी एकत्रच राष्ट्रवादी प्रवेश केला बाबासाहेब हे फार दिवसापूर्वी ठरलेलं विधानसभेच्या पूर्वीच चाललंय नंतर आता आता झालेला वेळ आली योग्य वेळ आली आणि योग्य वेळ आमच्या दोघांचा प्रवेश झालेला आहे मानायला वाटला आम्हाला <laughs> <laughs> त्यामुळं काम केलं आहे फक्त आम्ही दोघांनी असं ठरवलं की ह्या कोल्हापूर विकासाचं काम मुश्रीफ साहेबांशिवाय दुसरं कुणीही करू शकणार नाही त्यामुळे आम्ही आणि मग आज आम्ही तुमच्याकडून प्रवेश केलाय आम्हाला खात्री आहे की मुश्रीफ साहेब आम्हाला कधी म्हणजे ज्या पूर्वी प्रयत्न जसं प्रेम दिलं त्याच पद्धतीत प्रेम देतील मुलासारखं आमच्यावर प्रेम करतील एवढा आशावाद ठेवतो आणि परत एकदा सर्वांच काय त्रास झाला असं काय झालं साहेबांच्या प्रेमापुढे आपण त्रास सहन केला इथं पण आपल्याला भरपूर करायचं आहे सगळं चांगलं करूया एकत्र येऊन चांगलं करूया आणि एकदा कोल्हापूरची जागा परत दाखवून देऊया आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्स वर एन ए प्लॉट्स आणि प्राइम फ्लॅट्स चे प्रोजेक्ट्स नंदिनी जाधव नगर शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर मल्हार रामगिरी तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी मल्हार रामगिरी हातकणंगले पॅनोरामा हिल्स आंबा सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःच फार्म हाऊस पद्मवीरा सिटी जयसिंगपूर एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा वन अँड टू एच के होम्स प्रोजेक्ट